आपण नांदेड जिल्ह्याचा पाहणी दौरा केला आहे, काय आढळलंय आपल्याला?
मला असं वाटतं शब्दात व्यक्त करणं अतिशय अवघड आहे असं सगळं आढळलेलं आहे. ज्या व्यथा आहे, ज्या वेदना आहे, हे आता कोणी समजून घेईल का नाही घेईल मला माहिती नाही, कारण ह्या संवेदना आता माणसाच्या मनात आहे की नाही. आता हे माझ्या शेजारी उभे आहेत, चाळीस म्हशी आणि पंधरा गाई, त्याही चांगल्या जातीच्या, ह्या त्यांच्या डोळ्यात देखत वाहून गेल्या. आता शहरातल्या लोकांना दूध खाणं माहिती आहे, पण ते दूध कसं निर्माण करतं, त्याला काय काय मेहनत करावी लागते, मला असं वाटतं यांनाच माहिती. मलाही माहिती आहे, मी शेतकरी माणूस असल्यामुळं या व्यथा त्यांच्या मनातल्या कोणी समजू शकत नाही. मग काही जणांचे घरं वाहून गेले, काही जणांच्या समजा वाहनं वगैरे वाहून जाणं हा वेगळा भाग आहे, परंतु जनावरंसुद्धा माणसा इतकेच महत्त्वाचे आहेत आणि ते डोळ्या देखत वाहून जाणं मला असं वाटतं अतिशय हृदयद्रावक या सगळ्या घटना आहेत. दुर्दैव असं आहे, ठीक आहे शासनातले काही अधिकारी काम करत असेल, परंतु जेवढी सक्रियतेनं मदत तिथं पोहोचली पाहिजे ती अजून पोहोचलेली नाही असं स्पष्ट होतं आहे. कारण काही ठिकाणी मानवनिर्मित म्हणजे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे निर्माण झालेले प्रकार इथं दिसत आहेत आणि ह्या सगळ्या ह्याच्यात सरकारचं एक ॲग्रेसिव्हली मदतीची भूमिका असली पाहिजे, परंतु हा भाग एकदम पार कर्नाटका, तेलंगणा, आंध्रा याच्या जवळचा भाग आहे हा सगळा, आणि इथं प्रशासन असो की सरकार असो ज्या गतीनं पोचायला पाहिजे, ठीक इथले अधिकारी तहसीलदार, एस डी एम येतात, पण त्यांची ताकद ही काय आहे, पंचनामा करून घेण्यापुरती आहे, अहवाल पाठवण्यापुरती, निर्णय घेण्यापुरती थोडी आहे. आणि म्हणून निर्णय घेणारे लोक अजून इथं पोहोचलेले नाही. या जिल्ह्यातले जे काही नेतृत्व करणारे लोक इथं मी ऐकलं लंडनला आहेत, पालकमंत्री लंडनला आहेत, काही जण गौतमी पाटलाच्या कार्यक्रमात आहेत, असावे त्यांना शुभेच्छा आहे. पण मला वाटतं या व्यथा निश्चित सरकारच्या दरबारी मी मांडेल, या सगळ्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना एक न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल आणि जे निर्माण झालेल्या ज्या गोष्टी झाल्या ह्या मानवनिर्मित हे मी तुम्हाला सांगेल, कारण ज्या पद्धतीनं सरकारने प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलेलं नाही.
कृषीमंत्री आले होते या जिल्ह्यात, तुलनेनं ज्या भागात अत्यंत कमी नुकसान आहे तिथं हायवेवरती उभं टाकून शेतीची पाहणी केली, शेतकऱ्यांशी बोलण्याच्या ऐवजी कार्यकर्त्यांशी बोलले, वीस मिनिटात गेले. सोळा तालुक्यांचा जिल्हा.
माझ्या माहितीप्रमाणे ते वाशिमहून नांदेडला जाणार होते विमान पकडण्यासाठी, म्हणून त्यांनी रस्त्याने चालता चालता फार्स केला. त्यांनी काही पाहणी केली असं मला वाटत नाही. आज मी पाहणी केली, केळीचे हाल झाले, हळदीचे हाल झाले, सोयाबीन तसंच पडलेलं आहे, ऊस झोपलेला आहे, कोणतंच पीक शिल्लक नाही आहे.
या नांदेड जिल्ह्यामध्ये कोणतंच पीक शिल्लक नाही आहे, हिंगोलीमध्ये कोणतंच पीक शिल्लक नाही आहे. आपण कृषी मंत्री येऊन पाहून गेले तर निर्णय काय घेतला हा एक प्रश्न आहे ना. आपण सरकारने निर्णय घेतला पाहिजे. उलट सरकारने आता इन्शुरन्सचे चार ट्रिगर होते, एक एकच ट्रिगर ठेवलेला आहे, त्यामुळे आता नुकसान भरपाई इन्शुरन्सची मिळणार नाही आहे शेतकऱ्यांना. एन डी आर एफचे निकष जे सरकारने दुप्पट तिप्पट जाहीर केले होते ते रद्द केलेले आहे, म्हणजे ती तुटपुंजी मदत मिळणार आहे. इथं शेतच पूर्ण खरडून माती शेतच पूर्ण वाहून गेलेलं आहे. म्हणून मदत मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर आवश्यक आहे. आणि याच्यासाठी आणि याच्यासाठी ज्या पद्धतीनं मागे आता यांनी मागणी केली ती योग्य मागणी.
हसनाळमध्ये आपण गेला होता,
कोल्हापूरमध्ये मागच्या काळात ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस एक विशेष पॅकेज सरकारने जाहीर केलं होतं. मला असं वाटतं या नांदेडसाठी असं विशेष पॅकेज असलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही निश्चित सरकारकडे करू.
हसनाळमध्ये साहेब आपण गेला होता, गावकऱ्यांनी विरोध म्हणजे तिथे विरोध दर्शवला आणि कार्यकारी अभियंत्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. काय नेमकं घडलंय तिथं? दरवाजे वेळेवर उघडले नाही.
हसनाळमध्ये मी गेलेलो होतो, सगळ्या लोकांच्या तीव्र भावना होत्या. तिडके नावाचा जो अभियंता आहे त्याच्यावर कारवाई करा, त्याला अटक करा, अशा प्रकारची मागणी या मंडळीने केलेली आहे. कारण या तिडकेंनी या नागरिकांना, या गावच्या लोकांना फसवून फसवणूक केलेली आहे. कारण त्यांनी पाणी किती सोडणार हे शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना सांगितलं होतं, प्रत्यक्षात त्याच्यापेक्षा जास्त पाणी तिथं सोडलेलं आहे. प परिणामी झोपेत असताना पाणी आलं आणि अख्खं गाव पाण्यात बुडालेलं आहे. आता सरपंचाची पत्नीच गेली त्याच्यामध्ये, प्रत्यक्ष सरपंचाची पत्नी. बाकीचे सामान्य नागरिक तर त्यांचे एक ताट वाटीसुद्धा त्यांची बाकी राहिलेली नाही, सगळे कागदपत्र हरवून गेले त्यांचे. आणि मला वाटतं याला प्रशासनाचा बेपर्वाईपणा, बेमुरवतखोरपणा याला जबाबदार आहे.
दादा, न्यूज एटीन लोकमत एक बातमी दाखवली होती, रावणगावची एक मुलगी आहे बारावीची, तिचा टॅब वाहून गेला होता.
हो हो मी ते बातमी बघितली होती. सामान्य मुलगी होती, सामान्य घरातली, आठ बारावीला शिकणारी मुलगी आहे. तिला टॅब कोणत्या तरी योजनेतून मिळाला होता आणि तिचंही घर असंच वाहून गेलं. मूल तिचा भाऊ कुठेतरी पुण्यात शिकतो. आणि मला असं वाटतं जर एखादी एवढ्या इंटेरियर भागातली एक मुलगी शिकू इच्छिते, तिला टॅब आवश्यक आहे, तर आम्ही तिला आज एक टॅबच नाही तर तिला एक चांगल्या पद्धतीनं लॅपटॉप तिला आम्ही आमच्या वतीनं आज दिला. मला वाटतं हे काही फार मोठं काम नाही आहे, पण एक आपल्यातली एक छोटीशी मुलगी या अशा या भागातली जर शिकू इच्छिते तर तिला प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
लक्ष्मण हाकेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्याबद्दल ते माळी समाजाबद्दल एक अपशब्द वापरतायत.
मला असं वाटतं आपण इथं पॉलिटिकल काही पुराविषयी आणि या मदतीविषयीच बोलू, लक्ष्मण हाकेच्या विषयी आपण तिकडे
तर तिडके साहेबांनी याच्यामध्ये सांगितले पाणी थांबणार नाही, आपल्यावर व्हिडिओ आहे.
वन टू वन घेऊ. हे हे पकडा एक मिनिट, दोन.
वन टू नको.